अर्धनग्न अवस्थेत फरफटत लोळून घेत न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तो पोहोचला. तळपायाची आग मस्तकात गेल्या वाचून राहणार नाही. भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणावर झाला होतोय. एक माणूस आपल्याला न्याय मिळवण्यासाठी 7 वर्षापासून लढतोय, झगडतोय. जेवढ्या त्याने सरकारी कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्या आहेत, त्या सर्व कागदांचं तोरण करून ते तोरण पायाला बांधून तो अर्धनग्न अवस्थेत फरफटत लोळून घेत न्याय मिळेल या आशेने जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचत आहे. हा व्हिडिओ पाहून जनसामान्याच्या मनात शासनाच्या, प्रशासनाच्या कामकाजावर चीड निर्माण होईल. तळपायाची आग मस्तकात गेल्या वाचून राहणार नाही. केवढा हा मोठा भ्रष्टाचार सध्या पाहायला मिळतोय.
हाँ, ये जाली फोटो है, ये जाली फोटो है इनके. मैंने शिकायत कहाँ की कि इन फोटो कहाँ के भेजे, इतने बदमाश है. मैं तो लोकायुक्त से फाइल लेके आया मैं, तब मालूम पड़ा मेरे को कि ये लोग इतने गिरे हुए हैं. वो चप्पल वाला भी डालिए, चप्पल वाला।
खाली साइन कर दे, हाँ, हो जाएगा काम तुम्हारा, हो जाएगा काम.
और मामले क्या करे बेचारा गरीब, गरीब क्या करे बेचारा?
अब एक खत्म हो गया। लपट के छाप दिए.